एकजुटीनं पेटल रान, तुफान आलं या. काळ्या भुईच्या भेटीला हे आभाळ आलं या.
ढेगाळ माय मातीच्या ह्या डोळ्यात जागली या आस, घेऊन हात हातामंदी घेतला लेकरांनी ध्यास.
लई दिसानी भारल्या वाणी शिवार झालं या. एकजुटीनं पेटल रान, तुफान आलं या. काळ्या भुईच्या भेटीला हे आभाळ आलं या.
आज आपल्या गोताणे गावामध्ये जे निमदरा धरण आहे, त्या धरणाचं जे रिपेअरचं काम आपण हातामध्ये घेतलं आहे. जलसंधारण विभागाच्या माध्यमातून जवळपास या संपूर्ण तालुक्याच्या 18 मोठ्या बंधाऱ्यांचं काम आपण गेल्या 3 वर्षापूर्वी मंजूर केलं होतं. महाविकास आघाडीच्या काळामध्ये हे कामं आपण मंजूर केले. प्रत्येक काम हे 1.5-1.5, 2-2 कोटी रुपयाचं काम. आणि मला विशेष आनंद आहे की गोताणे गावामध्ये एकूण 4 धरणं आपण असे रिपेअरच्या कामामध्ये मंजूर करून घेतले. आणि आज माझा प्रयत्न आहे की या संपूर्ण तालुक्यामध्ये आपण जे एक नियोजन केलं आहे की ज्या तालुक्यामध्ये एकेकाळी पिण्याच्या पाण्याकरता टँकर आपल्याला वापरावे लागायचे, तो तालुका दादीसाहेबांच्या माध्यमातून, दादीसाहेबांच्या दूरदृष्टीने हा तालुका हा बागायती तालुका झाला पाहिजे हे स्वप्न दादीसाहेबांनी बघितलं होतं. या ठिकाणी अक्कलपाडा धरणाची निर्मिती झाली, त्याच्या माध्यमातून हा संपूर्ण परिसर हा सुजलाम सुफलाम झाला पाहिजे असा एक प्रयत्न साहेबांनी केला. त्या ठिकाणी गिरण्याचं पाणी या तालुक्यामध्ये आणण्याचं काम केलं. आणि असे जे छोटे छोटे बंधारे, केटीवेअर्स असंख्य ज्या ठिकाणी दादीसाहेबांनी या तालुक्यामध्ये करून ठेवले, ते सर्व केटीवेअर आता दुरुस्त करून त्यांची उंची वाढून त्याच्या माध्यमातून ह्या तालुक्यामधलं पिण्याचं पाणी आणि शेतीचं पाणी हे कसं वाढवता येईल आणि ह्या तालुक्यामधला शेतकरी हा अजून जास्त संपन्न आणि सुखी कसा करता येईल हा प्रयत्न आपण करतो आहोत. हे काम हे अखंडपणे चालणारं काम आहे. हे कितीही आपण केलं तरी ते संपणार नाही. तरीसुद्धा आपण आपल्या परीने जेवढं काम करता येईल तेवढं काम करण्याचा आपण प्रयत्न करतो आहोत. अशी अजून 3 धरणं आपण या गावामध्ये निर्माण केलेली आहेत, त्या माध्यमातून सुद्धा याचा पाणीसाठा वाढणार आहेत. फक्त गोतानेच नाही तर गोतानं, उडाणं आणि आनंद खेड्यापर्यंत हे सर्व पाण्याच्या पर्क्युलेशनचा फायदा त्या ठिकाणी होणार आहे. आज मला हे काम बघितल्यानंतर विशेष आनंद वाटतो आहे.